भाद्रपद शुद्ध चतुर्थी. आज आपल्या सर्वांच्या घरोघरी आपला लाडका बाप्पा विघ्नहर्ता गणेश याचं वाजत गाजत थाटात भक्तिपूर्वक मनःपूर्वक आगमन होत आहे. आपण सर्वजण त्याच्या सेवेमध्ये लीन राहणारच आहोत. विघ्नहर्ता गणेश हा सकल विघ्नांचं हरण करणारा गणेश आहे. बुद्धिदाता आहे, सिद्धिदाता आहे. सकल विश्वावर मायेची पाखर घालणार आहे. सर्वांच्या प्रती स्नेहभाव, आपुलकी बाळगणार आहे. सर्वांच्या उद्धारासाठी प्रयत्न करणार आहे. असा आपला लाडका विघ्नहर्ता गणेश बाप्पा आज येतोय.